दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते आपल्यासोबत आहे. दादा, सगळ्यात मोठा प्रश्न काल तुम्ही सदनात ठेवला, हलाल सर्टिफिकेट. काय विशेष सांगू इच्छिता? कारण मोठा विषय आहे, गंभीर विषय आहे. एक पॅरलर पैसे तयार झाल्यानंतर त्याचा दुरुपयोग कसा होतोय हे पण देश बघताय. काय विषय तुम्ही सांगू इच्छा?
नाही, हलालाच्या संदर्भात जे काय आपण बघतो, आज तुम्हाला जागोजागी चिकन मटनचे मॉल लागलेले दिसतील. आणि मुळात असं आहे का हा जो पैसा आहे, पहिले असं होतं की आपण जेव्हा हलाला कुठे व्हायचा, म्हणजे बकरे कुठे कापत असतील, कोंबडे कुठे कापत असतील, महानगरपालिका स्टॅम्प मारायची. परंतु आता डायरेक्ट कुठे सरसकट कुठे प्राण्यांची हत्या होत आहे आणि मग तो कोणाचा मांस आहे, काय मांस आहे हे सांगितलं जात नाही. आणि याच्यातनं जे पाकधार्जिणे जे लोक आहे हे या पैशाचा सदुपयोग इथे ज्या पद्धतीनं करतात आहे या देशात, ते कशा करता करतात आता सर्वश्रुत झाला आहे. आणि त्याच्यामुळं याच्यावर कठोर कारवाई व्हावी या दृष्टीनं आपण तो हलालाचा प्रश्न लावलेला होता. मुळात तो आपण प्रश्न टाकलेला होता, पण तो लागेल नाही लागेल हे शाश्वती नव्हती आणि त्याच्यामुळं आपण काल औचित्याच्या मुद्द्याद्वारे तो विषय उपस्थित केला. आणि ज्या लँड वगैरे आहे
हलाल लँड.
तर त्या संदर्भात त्या कुठे असाव्या, का असाव्या, याची महानगरपालिकेने किंवा शासनाने याच्यावर व्यवस्थित आणि त्वरित कारवाई करावी. आज अनेक लोक, मी ज्या मतदारसंघात राहतो त्या मतदारसंघात ओंकारनगरपासून तर चाजबागपर्यंत एवढे मटण चिकनचे दुकान आहे आणि तिथेच कोंबड्या कापतात, तिथेच बकरे कापतात, कुठे स्टॅम्प नाही, काही नाही, काही नाही. अशा प्रकारच्या या परिस्थितीतून जे काही उत्पन्न होणार आहे ते उत्पन्न त्याच्यातून हेच होणार आहे की ज्या पद्धतीनं ह्या सर्व विषय सुरू आहे, ज्या पद्धतीने आपण महालातले मधात दंगे पाहिले, तर हे सगळ्या सुरुवात आता भविष्यात होऊ शकते. आणि त्याच्यामुळे शासनाने याच्यावर कठोर कारवाई करून अशा संदर्भात विशेष कारवाई करून त्या त्या जागेवरचे जे ज्यांनी अतिक्रमण केले असेल किंवा ज्यांनी जागा असेल, ज्याचं सँक्शन असेल, हा सगळं उद्ध्वस्त करावं.
बिलकुल. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की उत्तर नागपुरात आता मध्ये मागच्या महिन्याच्या 15 तारखेला एक मोठं जे आहे शॅटर हाऊस पाहिलं आपण, एक कत्तलखाना पाहिले की ज्यात 5000पेक्षा जास्त गायींचे मुंडके पाहिले, त्यांचे डालड्याचे डबे पाहिले. त्याविषयी काय सांगाल? किती गंभीर विषय आहे? आणि
ताई, मला असं वाटतं की समाजात अवेअरनेस पाहिजे की एखाद्या भागात कत्तलखाने चालू असतील आणि आजूबाजूचे लोक काही बोलत नसतील, आपल्यापाशी पोलीस तेवढे नाही काही म्हणजे कुठेही जाऊन काही करू शकेल, परंतु लोकांनी या संदर्भात त्यांच्यापाशी माहिती आली, ते नाही बोलू शकत ना, कमीत कमी तिथे स्थानिक नगरसेवक असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, यांच्याशी शेअर करून म्हणजे ते कमीत कमी कारवाई करण्यास प्रवृत्त करतील. परंतु या संदर्भात अवेअरनेस येणं हे काळाची गरज आहे. आज प्रत्येक ठिकाणी संघाचे स्वयंसेवक असतील, बजरंग दलाचे लोक असतील, विश्व हिंदू परिषदेचे लोक असतील, ते बिचारे घुमणे सगळं काढतात आणि त्याच्यातून जर आउटपुट निघत नसेल, मुळात अनेकदा तर त्या लोकांवर हमले होते. म्हणजे जो माहिती देतो त्याच्यावर हमले झाले, असे अनेक उदाहरणं घडले आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं असे जे लोक आहे या लोकांना डायरेक्ट राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करून मकोका लावून यांच्या सगळ्या संपत्त्या जप्त करून जर सरकारने केलं तर हा विषय हा सुटल्याशिवाय राहणार नाही.
25 डिसेंबर आहे. 25 डिसेंबरच्या दिवशी मोठ्या प्रमाणात धर्मांतरण होत असतं. मागच्या वर्षी पण हा प्रकार अगदी आपल्या कस्तुरचंद पार्कमध्ये होणार होता आणि आता या संदर्भात तुम्ही काय काय येणारा काळ हा 25 डिसेंबरचा.
असं आहे की हिंदूंच्या बाबतीत सगळा विषय आहे. आता हिंदूंच्या बाबतीत अंधश्रद्धा, आता जेवढे अंधश्रद्धा निर्मूलनवाले ना, माझा चॅलेंज आहे ना का तुमच्यात जर धमक असेल ना, हिंमत असेल, अशा कार्यक्रमात जाऊन या ना, त्यांना पकडून घ्या ना. म्हणजे आता तिथे ज्या पद्धतीचे त्या ख्रिश्चन कम्युनिटीच्या ह्याच्यात मी गेलो एक दोन चर्चमध्ये, जेव्हा पाहिलं कोणी जे पागलपणा करते ना, पडते झडते, या ज्या गोष्टी आहे ना, ह्या अंधश्रद्धा नाही. फक्त हिंदू देवदेवताला पूजणं, हिंदूंचं काय करणं, ह्या अंधश्रद्धा आहे. त्याच्यामुळे अंधश्रद्धा जे त्याच्यावर बी अनेक प्रयोग झाले आहे, ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक ना, यांना आडव्या हाताने घेऊन त्यांना प्रवृत्त करायला पाहिजे, तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे जा. मुस्लिमांना त्या ख्रिश्चनांमध्ये ज्यांची यांची अवकात नाही ना, हिंमत नाही, आणि अशामुळं हे सगळे हे फक्त हिंदूंकरता आहे. तर याच्यावर बी शासनाने काहीतरी केलं पाहिजे.
बिलकुल. सगळे हिंदुत्वाचे महत्त्वाचे प्रश्न यावर्षी मोहन मते आपल्या माध्यमातून, लक्षवेधीच्या माध्यमातून सदनात ठेवणार आहेत आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती त्यांनी आता Sudarshan न्यूज चॅनलला दिलेली आहे. कॅमेरा पर्सन संदीप सोबत स्नेहल जोशी, नागपूर. जय हिंद.